तुम्हाला माहिती आहे का की या योजनेअंतर्गत पात्र तरुणांना सरकार एकसष्ट हजार पाचशे रुपये दर महिन्याला पगार देते? हो, तुम्ही खरं ऐकलंय. आता एकसष्ट हजार पाचशे ही अमाऊंट ऐकल्यावर नेमकी ही योजना काय आहे, कोण कोण या योजनेसाठी अर्ज करू शकतो आणि या योजनेचे काय काय निकष आहे असा प्रश्न तुमच्या मनात नक्की पडलेला असेल. तर तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरे आपण आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहे. तर नमस्कार, माझं नाव सूरज आहे आणि तुम्ही Kahi Vishay बघताय. तर सरकारने आजपर्यंत आपल्यासाठी खूप साऱ्या योजना आणल्या, परंतु त्यातील किती योजना आपल्याला माहिती आहे असा जर तुम्हाला प्रश्न विचारला तर तुम्हाला एक किंवा दोनच योजना माहिती असतील. परंतु सरकारची एक अशी सुद्धा योजना आहे की त्या योजनेअंतर्गत सरकार पात्र तरुणांना एकसष्ट हजार पाचशे दर महिन्याला पगार देते. हो, तुम्ही खरं ऐकलंय. तर मुख्यमंत्री फेलोशिप योजना असं या योजनेचं नाव आहे आणि या योजनेसाठी सध्या अर्ज मागवण्यास सरकारने सुरुवात केली आहे. तर प्रशासनाचे कामकाज कसे चालते याच्याबद्दलची माहिती तरुणांना मिळावी आणि तरुणांना पण शासनासोबत काम करण्याची संधी मिळावी यासाठी मुख्यमंत्री फेलोशिप योजना ही सुरू करण्यात आली आहे. या योजनेअंतर्गत साठ फेलोंची म्हणजे साठ तरुणांची निवड केली जाते आणि या साठ तरुणांना प्रशासनासोबत काम करण्याची नामी संधी या योजनेअंतर्गत दिली जाते. आणि हे काम करत असताना सरकार या तरुणांना एकसष्ट हजार पाचशे रुपये एवढा दर महिन्याला पगार सुद्धा देते. आता या योजनेसाठी अर्ज मागवण्यास सुरुवात झाली आहे. पंधरा एप्रिल ते पाच मे पर्यंत तुम्ही या योजनेसाठी अर्ज करू शकणार आहे. तरुणांसाठी ही योजना फारच महत्त्वाची आहे. या योजनेअंतर्गत जो कोणी तरुण सिलेक्ट होणार आहे त्याला बारा महिने सरकारसोबत काम करण्याची ही संधी दिली जाणार आहे. म्हणजे फक्त या योजनेअंतर्गत तुम्हाला बारा महिने काम करण्याची संधी सरकारकडून दिली जाणार आहे आणि या बारा महिन्यांचा मानधन तुम्हाला दर महिन्याला मिळणार सुद्धा आहे. आता मुख्यमंत्री फेलोशिप योजनेचे निकष कोणकोणते आहे, चला जाणून घेऊया. तर तुमच्याकडे कोणत्याही शाखेतील पदवी असेल आणि त्यामध्ये जर तुम्ही पन्नास टक्के गुणांपेक्षा जास्त गुण जर पास झाले असाल तर तुम्ही या योजनेसाठी सोप्या पद्धतीने अर्ज करू शकतात. यासोबत तुम्हाला एक वर्ष पूर्ण वेळ काम करण्याचा अनुभव असेल तरी सुद्धा तुम्ही या योजनेसाठी अर्ज करू शकणार आहे. तुम्हाला जर मराठी भाषा बोलता, वाचता आणि लिहिता येत असेल तर तुम्ही या योजनेसाठी आता अर्ज करू शकणार आहे. संगणक हाताळणी आणि इंटरनेटचं थोडंही जरी तुम्हाला ज्ञान असेल तर तुम्ही या योजनेसाठी अर्ज करू शकणार आहे. सोबत तुमचं वय एकवीस ते सव्वीस वर्ष असेल तर तुम्ही या योजनेसाठी वेबसाईटवर जाऊन अर्ज करू आता शकणार आहे. आता या योजनेसाठी अर्ज करण्यासाठी तुम्हाला एका वेबसाईटला भेट द्यावी लागणार आहे आणि त्या वेबसाईटची लिंक जी आहे ती आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. त्यामुळे ही माहिती जर तुम्हाला थोडीशी महत्त्वाची वाटली असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त तरुणांपर्यंत ही महत्त्वाची माहिती शेअर करायला विसरू नका.